wai police ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सराईत गुन्हेगार कुणाल सकटे याला एक देशी बनावटीची पिस्तूल व दोन जिवंत काडतुसांसह ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की wai police ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्याम पानेगावकर यांना वाईमधील रविवार पेठ परिसरामध्ये एक युवक पिस्तूल घेऊन फिरत असल्याची गोपनीय माहिती खबऱ्याकडून मिळाली. यानुसार wai गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पीएसआय सुधीर वाळुंज व कर्मचाऱ्यांचे पथक तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. यावेळी वाईमधील मांगखळी येथे असणाऱ्या मनेश्वर ओढ्याजवळ हा युवक संशयितरित्या फिरताना आढळून आला. याला सापळा रचून तात्काळ ताब्यात घेतले असता त्याची झडती घेण्यात आली. यावेळी त्याच्या कमरेला एक देशी बनावटीचे पिस्तूल व पॅन्टच्या खिशामध्ये दोन जिवंत काडतुसे असा एकूण पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. सदरील कारवाई police अधीक्षक समीर शेख, अप्पर police अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय police अधिकारी बाळासाहेब भालचिम यांच्या मार्गदर्शनाखाली wai police ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्याम पानेगावकर, सहाय्यक police निरीक्षक अमोल गवळी, police उपनिरीक्षक सुधीर वाळुंज, ए बी सुर्वे, police अंमलदार प्रसाद दुदुस्कर, नितीन कदम, राम कोळी, हेमंत शिंदे, श्रावण राठोड, विशाल शिंदे यांच्याद्वारे करण्यात आली.